सध्या महाराष्ट्रासह देशभरामध्ये आंब्याचा सीझन सुरू झालेला आहे आणि कोकणातील रत्नागिरीमधील जे आंबे आहेत त्यांना मोठी मागणी असते. हापूसचा असेल आंबा, देवगड असेल, या सर्वच आंब्यांना मोठी मागणी असते. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोठ्या प्रमाणात आता देवगडचा हापूस दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण सध्या याच बाजार समितीमध्ये आहे. तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी बऱ्याचशा ज्या पेट्या आहेत त्या इथे उभ्या उभ्या आहेत, उपलब्ध आहेत. पाहायला गेलं तर देवगडचा जो हापूस आंबा आहे तो या ठिकाणी दाखल झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. तुम्ही पाहू शकता की अत्यंत सुंदर असा हा आंबा आहे, हापूस आहे हा देवगडचा. आणि यामध्ये पाहायला गेलं तर अडीच हजार ते सहा हजारापर्यंत ही पेटी आपल्याला दाखवली जाते. तुम्ही माझ्या समोर येऊ, मी समोर या, तुम्ही तुम्ही पाहू शकता की हा जो आंबा आहे हाच आंबा आहे. सध्या या आंब्याला मोठी किंमत आहे कारण सध्या पाडवा जवळ येत आहे आणि पाडव्यामुळे कुठेतरी याला जास्त मुहूर्त मिळतो आहे. रविवारी पाडवा येत आहे आणि त्याच पाडव्याला मोठ्या प्रमाणात आंबे खरेदी करतात आणि या आंब्यांना स्पेशली देवगडच्या हापूसला मोठी मागणी असते. रत्नागिरीचा आंबा सध्या तरी दाखल व्हायला काही वेळ लागणार आहे, मात्र देवगडच्या हापूसला मागणी आहे. पाडव्याच्या मुहूर्तावर ते आंब्याची पेटी खोलणार आहेत. आपण आपल्यासोबत काही जे व्यापारी आहेत ते आहेत आपल्यासोबत, आपण त्यांना विचारूया की त्यांची काय मागणी आहे किंवा ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे, आपण त्यांनाच विचारू. सर, तुमचं नाव काय पहिले?
बाळासाहेब बेंडे.
आंब्याचा मोठा सीझन सुरू झालेला आहे, तुमच्याकडे दरवर्षीप्रमाणे नेहमीच आंबे उपलब्ध आहेत. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सध्या आंब्याची काय रेट आहे, कशी किंमत सुरू आहे?
मुंबई कसा आंब्याची आवक जी आहे ही गेल्या आठ दिवसामध्ये खूप चांगल्या पद्धतीने वाढलेली आहे. पूर्वी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाच ते सहा हजार पेटीची आवक होत होती, परंतु गेल्या आठ दिवसापासून जवळजवळ वीस हजार पेटीपर्यंतची आवक सुरू झालेली आहे. आणि सुरुवातीच्या काळामध्ये दहा हजार रुपयापर्यंत बाजारभाव होता पाच डझनच्या पेटीला, परंतु आता गेल्या आठ पाच सात ते सहा दिवसापासून तर बाजारभाव जवळजवळ दोन ते तीन हजार रुपयांनी कमी झालेले आहेत. आणि चांगला आंबा हा जो आहे तो कच्च्यामध्ये सहा हजार रुपयाला पेटी म्हणजे जवळजवळ बाराशे रुपये डझनपर्यंत मिळतो कच्च्यामध्ये. तर हाच आंबा तयार व्हायला पाच ते सहा दिवस लागतात आणि तो तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं पिकण्याचं प्रमाण किंवा बाकीचं सगळं जरी पाहिलं तरी ग्राहकांना दोन ते अडीच हजार रुपये डझनप्रमाणे रिटेलमध्ये आंबा आता सध्या मिळतो आहे.
पाडव्याचा मुहूर्त ग्राहकांनी धरलाय का?
हो, आता प्रत्येकाला अशी अपेक्षा असते की बहुतांशी लोक जी आहेत ती आंबा हा पाडव्याला खायला सुरुवात करतात. त्यामुळं गिरायकांची नेहमीचीच अशी मागणी असते की पाडव्यासाठी त्यांची खरेदी असते. खऱ्या अर्थाने पाडव्याच्या आंब्याची खरेदी आजपासून सुरू झालेली आहे.
मागील वर्षीच्या तुलनेत काही बदल झालाय, किंमत वाढली किंवा वेगळा आंबा आलाय दाखल झालाय?
नाही, गेल्या वर्षाच्या तुलनेने यावर्षी आंबाचा हंगाम थोडासा कमी आहे. बाजारभावात सुद्धा फरक पडलेला आहे. यावर्षी थोडासा बाजारभाव जास्त आहे आणि थोडीशी अडचण अशी आहे की यावेळेस मार्च एंडिंगला पाडवा आलेला आहे, त्यामुळं थोडासा गिरायकांचा सुद्धा खरेदीकडे थोडासा कल कमी आहे. परंतु अशी अपेक्षा आहे की पाडव्याच्या मुहूर्तावर चांगल्या मोठ्या प्रमाणात तयार आंब्याची खरेदी म्हणजे रिटेलमध्ये होईल. आता होलसेलमध्ये कच्च्या आंब्याची खरेदी गिरायकांनी अपेक्षेवर आजपासून सुरू केलेली आहे.
नक्कीच सर, ग्राहकांना हे माहित नसतं की आंब्याचे प्रकार कोणते कोणते, तर हापूस कोणता असतो, देवगडचा नक्की काय प्रकार असतो, ते थोडक्यात फक्त आमच्या ग्राहकांना सांगा.
खूप चांगला प्रश्न तुम्ही असा विचारला की ग्राहकांना कल्पना नसते, कारण की अलीकडल्या काळामध्ये केरळ आणि कर्नाटकमधून सुद्धा हापूस यायला सुरुवात झालेली आहे आणि त्याच्यामुळं असली जो देवगडचा हापूस जो आहे याचा खरा जर ओळखायचा असेल तर त्याचा अरोमा असतो, एक सुगंध असतो आणि हा सुगंध तुम्हाला केवळ देवगड आणि रत्नागिरीच्या आंब्यामध्येच मिळेल. जो पिकल्यानंतर तुम्ही जर त्याचा सुगंध घेतला तर त्याला एक वेगळ्या प्रकारचा अरोमा येतो, परंतु तसा जर तुम्ही कर्नाटक आणि केरळचा घेतला तर त्याला कधीही अरोमा येत नाही. त्यामुळे ग्राहकाला खरा जर आंबा ओळखायचा असेल तर त्याचा जो सुगंध आहे त्याच्यावरून तो ओळखता येतो.
पण कोकणातील आंब्यांना इतकं महत्व का असतं आजकाल, काय आहे त्यामागचं?
कोकणातल्या आंब्याला महत्त्व असं आहे की कोकणातला आंबा हा तसा आंबा हा फळांचा राजा आहे आणि कोकणातल्या आंब्याला जी तिथे नैसर्गिक म्हणजे समुद्र असला असतो, लाल माती आहे, तिथलं हवामान आहे, हे इतकं पोषक आहे की त्याच्यामुळं त्याची जी गोडी आहे आंब्याची ती खूपच अप्रतिम असते आणि त्यामुळं कोकणातल्या आंब्याला खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे.
पुढील किती महिने हा हंगाम चालू शकतो, कधीपर्यंत असणार आहे?
पुढील आता जवळजवळ हा हंगाम सुरू झालेला आहे फेब्रुवारी महिन्यामध्ये आणि हा हंगाम आता मे महिन्याच्या एंडपर्यंत चालेल. तर त्यामुळे ग्राहकांना पुढचा आता जवळजवळ दोन ते अडीच महिने खूप चांगल्या पद्धतीने आंबा खायला मिळेल. पण कदाचित मे महिन्यामध्ये आंब्याचा शॉर्टेज होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही.
आता सध्या तुमच्याकडे कितपर्यंत आंबा येतो, किती पेट्या दाखल होत असतील काय?
आंब्याची आवक जी आहे, मी सांगितलं मगाशी तुम्हाला की सुरुवातीच्या काळामध्ये पाच ते सहा हजार पेटीची आवक होती, परंतु गेल्या आठवड्यापासून जवळजवळ वीस हजार पेटीची आवक वाशी फळ मार्केटमध्ये सुरू झालेली आहे.
धन्यवाद सर, नक्कीच ही माहिती प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल आणि तुमच्याकडे देखील आंबा खरेदीसाठी येतील. तुम्ही पाहू शकता की आंब्याचा सीझन चालू झाला आहे आणि आंबा खरेदीसाठी स्पेशली कोकणातील आंब्याला महत्व असतं आणि हे घेण्यासाठी मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वच ग्राहकांची लाईन देखील लागलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. Ritam Marathi साठी मी आकांक्षा देशमुख, मुंबई.